नमस्कार, मी रामचंद्र शिवाजी डांगे, बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी माझ्या शेतात अ, शेणखताला पर्याय म्हणून अ, आदरणीय मार्गदर्शक आमचे संजीवदादा माने यांच्या मार्गदर्शनानुसार अ, हिरवळीचं पीक घेतलेलं आहे. आणि गेली आता दोन वर्ष झालं मी अ, आडसाल ऊस गेल्यानंतर खोडवा पीक न ठेवता त्यामध्ये हिरवळीचं पीक अ, ताग घेऊन नंतर अ, ऊसाचं पीक घेतोय. यंदा मी आता हा ताग केला आहे, त्याला साधारण बान पन्नास बावन्न दिवस झालेले आहेत. आणि ह्या तागासाठी मी अ, सुरुवातीला बियाणं टाकल्यानंतर एक महिन्यानंतर दुसऱ्या पाण्याच्या वेळी एक पोतं युरिया आणि ऊस संजीवनीच्या अ, तीन नंबर किटची फवारणी साधारण अ, एक एकरची फवारणी मी दोन एकर क्षेत्रावरती अशी तागासाठी म्हणून घेतलेली आहे. आणि त्यामुळं अ, ताग माझा आत्ता साधारणपणे पाच फुटाच्या वर आत्ता उंच झालेला आहे. आणि ह्याचबरोबर पलीकडं माझा ऊस आहे, तो पण आपण बघू शकता की ह्या वर्षी अ, गेल्याच वर्षी मी त्या तागाचं पीक घेऊन अ, त्याचं ही केलं होतं, गाडला होता. आणि आत्ता तो ऊससुद्धा माझा बारा तेरा कांडीवर साधारणपणे जून जुलै जुलै पंचवीसच्या दरम्यानची ती लागण आहे. आणि आंतरपीक मी भुईमुग केल्यामुळं थोडीशी वाढ त्याची कमी आहे, पण आत्तासुद्धा तो ऊस दहा ते बारा कांड्यापर्यंत आणि समाधानकारक त्याची वाढ आहे. साधारण पन्नास बावन्न दिवसानंतर तागाची ही उंची आल्यानंतर आज आम्ही ट्रॅक्टर मशीनद्वारे रोटावेटर मारून हे जे बारीक अ, तुकडे करून घ्यायला लागले आणि चार ते पाच दिवसानंतर हे जी आम्ही नांगरट करणार आहे. आणि आज आता अ, साधारणपणे हा प्लॉट माझा तीन ते साडेतीन एकर प्लॉट आहे. आणि तागाचं बियाणे मी शंभर किलो वापरलेलं आहे. दोन पाणी, अ, एक एकरी एक युरियाचं अ, पोतं आणि दादांची ऊस संजीवनीची दोन एकरासाठी तीन नंबरची अ, फवारणी, म्हणजे अ, दोन एकरासाठी तीन नंबरची एक फवारणी, असं दोन फवारणी मी चार एकरासाठी वापरलेले आहे.
बियाणं.
चार एकरास मिळून शंभर किलो.
हां,
एकरी पंचवीस किलो साधारण.
पंचवीस किलो एकरी.
बियाणं बघूनच आम्हाला भ्या वाटलं होतं उगावतं नाही.
एक काय बेस्ट झालं बघा. ते पण.